फिरव, गोल फिरव.
हा हॅलो नमस्कार, मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे कार्तिकी एकादशी आणि दिवाळीचा शेवटचा दिवस. सो आज आपण सगळ्या पणत्या वगैरे लावतो, पुन्हा आकाशकंदील सगळ्या गोष्टी करत असतो, छान rangoli काढतो आणि असंच काहीसं आज आपण ब- करणार आहोत. आणि मस्त अशी थंडी, गुलाबी थंडी म्हणतो ना तशी थंडी आहे की अंथरुणातून उठावंच वाटत नाही. असो, पण आपण थंडीची पण मजा घेऊया आणि छान असं दिवाळीचा शेवटचा दिवस पण सेलिब्रेट करायचा आहे. आणि आषाढी एकादशी असल्यामुळे पंढरपूरची यात्रा असते, बरेच जण उपवास करतात आणि आपल्याकडे छोटीशी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, आपण त्याचं पण पूजन करणार आहोत. आणि त्याचबरोबर बघूया पुढे व्लॉगमध्ये काय काय होतंय.
जसं की तुम्हाला सांगितलं, उद्या आहे शिवांशचा बर्थडे. सो त्याच्यासाठी बर्थडेचा ड्रेस घ्यायला जायचा आहे. त्याचबरोबर बरेच एक दोन कामं आहे तेही करणार आणि त्यानंतर बघूया पुढे काय काय होतंय ते. तर व्हिडिओ बघत राहा.
सगळ्यात पहिले तर मी गेले होते भांड्याच्या दुकानामध्ये, कारण की या ज्या तीन कढया तुम्हाला दिसत आहे ॲल्युमिनियमच्या, त्या मला मोडून आणि नवीन स्टीलची कढई घ्यायची होती. तर या ठिकाणी एकशे पासष्ट रुपये ही मोडीचा भाव होता ॲल्युमिनियमचा. तुमच्याकडे किती आहे? तर एका दुकानात गेले तिथं होता वन फिफ्टी, दीडशे रुपये होता आणि एका दुकानात एकशे पासष्ट रुपये होता. सो त्याचा आधी वेट करून घेतला आणि त्या सगळ्या तीन कढयांचे मिळून तीनशेच रुपये होणार होते. तर ही स्टीलची कढई मी बघत होते, म्हटलं बघूया. आणि असंही जवळपास आता ॲल्युमिनियम सगळं काढूनच टाकायचं आहे. तर बऱ्याच कढया मी दिलेल्या होत्या आणि तीन बाकी होत्या. तर मिस्टर बोलले ते आपण वापरू नको, मग त्या ठेवण्यापेक्षा म्हटलं चला छोटीशी का होईना एक कढई येऊन जाईल. मग कढई घेतली आणि किती ला किती रुपये वरतून दिले असेल तर फक्त पन्नास रुपये वरती एक्स्ट्रा दिले आणि कढई घेऊन घरी आले. तर तुम्हाला घरी गेल्यावर दाखवते. आणि असं बाजारात आता बऱ्यापैकी शुकशुकाट झालेला होता, दिवाळी झालेली आहे त्यामुळे बरी गर्दी कमी पण झालेली आहे. आणि त्यानंतर शिवांशचा बर्थडे आहे, सो घरी cake बनवायचा आहे म्हणून व्हाईट चॉकलेट घेण्यासाठी पण दुकानात आले. आणि व्हाईट चॉकलेट या ठिकाणी मी अर्धच घेतलं, कारण की पुन्हा ते तसंच पडून जा राहतं. आणि त्यानंतर या ठिकाणी शिवांशचा ड्रेस घेण्यासाठी मी आले होते. तो आणि त्याचे बाबा थोडंसं काम होतं त्यामुळे शिवांश आणि त्याचे बाबा नंतर आले. तोपर्यंत मी ड्रेस चॉईस करून ठेवलेला होता. परत म्हटलं चला त्यांना बघूनच ते सांगतील कसं आहे काय वगैरे, म्हणून त्यांना पुन्हा बोलवून घेतला. आणि आमचा हा हिरो बर्थडे बॉय कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा, कारण की छोट्या गाडीवर जातो ना त्यावेळेस खूप धूळ असते ना, म्हणून चष्मा लावून त्याला जायला आवडतं.
त्याच्यामध्ये आहे का ड्युरासेल?
आणि
गिझरचे बोलले मी.
सो बघूया उद्याच्या ब्लॉगमध्ये त्याचा बर्थडे कसा होतोय तो.
कोणता पॅन्ट?
सो अशा पद्धतीने त्याला सिंपल असा ड्रेस आवडतो. संध्याकाळ झालेली होती आणि रांगोळी वगैरे काढली.
तर दुपारीच आम्ही मार्केटमध्ये जाऊन आलो. शिवांशसाठी छान ड्रेस घेतलाय बर्थडेसाठी आणि तो तुम्हाला उद्या त्याच्या बर्थडेला घातलेला दिसेलच. आणि त्याचबरोबर ना त्याचा जो ड्रेस आहे ना, तर त्याला खूप सिंपल आणि साधे कपडे आवडतात. जसं की फुल स्लीवचं शर्ट आहे, त्याला टी शर्ट पण आवडत नाही आणि हाफ स्लीव्ज पण चालत नाही, स्लीवलेस पण चालत नाही. मग त्याच्याच आवडीचे फुल स्लीवचं शर्ट्स आणि जीन्स घेतली. असे बरेच कपडे आहे की त्याला आणून पण तो घालत नाही, मग त्याच्या आवडीनुसार त्याला हवे तसे कपडे घेतले. आणि जसं की तुम्हाला दाखवलं, कढई घेतलेली, तर ही छोटीशी कढई घेतलेली आहे. जितकं काही ॲल्युमिनियमच्या कढया होत्या त्या आता देऊन टाकल्या आणि ही घेतली. तर याचं स्टिकर कसं काढायचं ते तुम्हाला दाखवते.
तर अशा पद्धतीने आपण स्टीलचं कुठलंही भांडं असो ते थोडंसं गरम करून घेतलं की त्याचे स्क्रॅच आप ते स्टिकर आहे ते आपोआप निघतात आणि घासणीने घासायला गेलं तर मग भरपूर असे स्क्रॅच पडतात आणि भांडं खराब होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. भरपूर जणांना माहीत असेल, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी दाखवलं मी. आणि आता ठेवते चहा, रांगोळी काढून झालेली आहे आणि थोडासा वेळ झाला, थोडा अंधार पडायला लागला की पणत्या लावायच्या, आकाशकंदील लावायचा. आणि आज आहे दिवाळीचा शेवटचा दिवस, तर थोडेसे फटाके पण वाजवणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. हो, फटाके वाजवायचे. चला आधी तिकडे जाऊन बसा, चहा पाणी करायचं आता. तर आता थंडी चालू झालेली आहे आणि फरशी इतकी गार आहे ना की त्याच्यावरती पाय टेकवू शकत नाही. त्यामुळे ही जी चटई आहे गालीचा, हो असाच हा असाच पडलेला असतो दिवसभर, कारण की खाली बसलं की खाली खूप पायाला मुंग्या येतात आणि मुलं खाली लोळतात, झोपतात. त्यामुळे हे असं काही आम्ही कंटिन्यू मी आता ही चटई खालीच टाकते. आणि चला आता चहा ठेवते पहिले.
पिऊन घ्यायचं, दूध सांडलं नाही पाहिजे. चमचा बाजूला करतो. मिक्स केलं का? बस सरक.
फिनिश करा सगळं सोनू. व्हेरी गुड. फिनिश केलं का?
त्यानंतर दिवे लावायची वेळ झाली होती. सगळ्या पणत्या लावून घेतल्या आणि आज एकादशी आहे आणि दिवाळीचा शेवटचा दिवस, त्यामुळे आपण सगळीकडेच पणत्या तर मागच्या घराच्या मागच्या बाजूला तुळशीजवळ आणि खाली रांगोळीवरती अशा सगळ्या ठिकाणी जितक्या आपल्या पणत्या आहेत त्या आपण लावत असतो. सो सगळ्या पणत्या वगैरे सगळं लावून घेतलं.
हो बाई. मी लावून देते शिवांश, थांब. फिरव, गोल फिरव.
त्यानंतर cake बनवण्यासाठी एक जे कप घेतलेला आहे त्याच कपाने सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. सो सगळ्यात पहिले ना जी साखर आहे आपली नॉर्मल जी साखर ती एक कप ती बारीक करून घ्यायची मिक्सरला. पिठी साखर घ्यायची नाही तर नॉर्मल साखर आहे ती घ्यायची आणि तिचंच प्रमाण यामध्ये धरायचं. तर साखर बारीक करून घेतलेली आहे, त्याच कपाने दोन कप मैदा घ्यायचा आहे जो चाळणीने मी चाळून घेतला. या ठिकाणी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता, तितकाच सुंदर cake होतो. आणि ते दोन कप मैदा, एक कप पिठी साखर म्हणजे साखर, त्यानंतर एक कप दूध, मिल्क पावडर वापरणार असेल तर एक कप मिल्क पावडर, त्यानंतर अर्धा कप या ठिकाणी साजूक तूप वापरायचं आहे आणि तुपाऐवजी तुम्ही नॉर्मल आपलं जे तेल आहे ते पण वापरू शकतात. आणि वन फोर्थ या ठिकाणी खायचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर या ठिकाणी घातलेली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत. आणि इथे एवढी लुडबुड चालली होती शिवांशची, त्यामुळे मला सगळं कसं काही व्यवस्थित करायला जमत नव्हतं, नाही तर तुम्हाला सगळं प्रमाण मी व्यवस्थित सांगितलं असतं. पण त्याचाच बड्डे आहे म्हटल्यावर तो मदत करतोय, त्याला छान वाटत होतं. तो इतका एक्सायटेड आहे ना त्या बड्डेसाठी, त्यामुळे म्हटलं चला करतोय तर मदत करू द्या. तर एक कप दूध या ठिकाणी टाकलेलं आहे आणि तूप जरा घट्ट होतं आणि जर आपण अर्धा कप घेतलं तर मेल्ट केल्यानंतर ते खूप जास्त होऊन जातं, त्यामुळे मेल्ट करूनच मी या ठिकाणी अर्धा कप दूध घेतलं, सॉरी तूप घेतलं. आणि ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये बेक करायचा होता, तर प्रीहीट होण्यासाठी आधीच तो मी कुकरला लावलेला, कुकर लावला. याची शिट्टी आणि रिंग काढून घेऊ शकतात, तर मी या ठिकाणी काही काढली नाही आणि बटर पेपर नव्हता त्यामुळे तूप लावलं डब्याला, थोडंसं मैदा घातला आणि सगळीकडे फिरवून अशा पद्धतीने आपला केकचा डबा पण या ठिकाणी रेडी केला. त्यानंतर अर्धा कप तूप घातलं, छान फेटून घेतलं दोन मिनिटासाठी, जास्त फेटायची अजिबात गरज ना गरज नाही. आणि त्यानंतर डब्यामध्ये घालून कुकरला लावणार आहेत आणि एक तासासाठी छान असा आपण हा cake बेक करून घेणार आहोत.
तर आत्ता इथे cake लावलेला आहे ब बनवण्यासाठी. आणि जसं की मी बोलले की आईस cake कोणी तो सर्दी असल्यामुळे आईस cake आम्ही बनवतच नाही हिवाळ्यामध्ये तरी, आणि मग उगाच मुलांना सर्दी खोकला होतो, त्यामुळे घरगुती छान cake बनवला आणि व्हाईट चॉकलेट आणलेला आहे. त्याचं मी छान अशी त्याची सजावट करेन जेणेकरून cake छान दिसेल आणि त्याची इच्छा पण आहे. आणि डार्क चॉकलेटनी थोडंसं कडवटपणा येतो, त्यामुळे यावेळेस व्हाईट चॉकलेट ट्राय करणार आहेत. आणि आज मस्त शिवांशने स्वतःचा cake बनवायला मदत केली. सो आता वाजले सव्वा सात आणि सव्वा सात ते सव्वा आठ म्हणजे आपल्याला एक तास कमीत कमी पाऊण तास हा cake ठेवायचा आहे बेक करण्यासाठी कमी याच्यावरती. तर त्यासाठी मी या ठिकाणी गॅस कुकरची जी शिट्टी आहे ती काढून घेतली आहे, फक्त रिंग काढली नाही तो, कारण की थोडासा गॅ कुकरचाच प्रॉब्लेम आहे. आणि तुम्ही हवं असेल तर व्यवस्थित कुकर असेल तर त्याची रिंग आणि शिट्टी दोन्हीही काढून ठेवत जा आणि पाऊण तास ठेवायचं. जर नाही वाटला झालेला आहे, थोडासा राहिला आहे तर पुन्हा पंधरा मिनटं म्हणजे असं एक तास आपला cake छान बेक करून घ्या. आणि तुमच्यासाठी मी cake चं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. आणि यामध्ये मिल्क पावडर वापरली नाही आहे, इसेन्स वापरला नाही आहे, कारण की त्या गोष्टी घरात नव्हत्या. असेल तर टाका, अजून छान लागतो. आणि त्यानंतर cake व्यवस्थित बेक झाला, थंड झाला की त्यानंतर मग गार्निशिंग करेल. तो तोपर्यंत बघूया पुढे काय होतं.
तर बरोबर एक तासाने आपला cake रेडी झालेला आहे. थंड झाल्यानंतर हे व्हाईट कंपाऊंड चॉकलेट होतं, जे की मी काचेच्या बाउलमध्ये डबल बॉइलिंग मेथड पद्धतीने छान असं मेल्ट करून घेतलं आहे. आणि मेल्ट करून घेतल्यानंतर ते आपल्याला जो cake आहे अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही डार्क चॉकलेट किंवा आपली नॉर्मल कॅडबरी पण वापरू शकतात. आणि साधारण पाच ते सात मिनिटानंतर आपलं चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे केकवरती. ते चॉकलेट या ठिकाणी अशा पद्धतीने झाल्यानंतर केकला छान गार्निशिंग करून घ्या आपल्याला हवं तसं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तर अशा पद्धतीने मस्त असं आता वाजलेत रात्रीचे पावणे अकरा आणि पावणे अकरा वाजता मी हा cake रेडी केलेला आहे, जो की त्याला चॉकलेट cake हवा होता, तर व्हाईट चॉकलेट cake बनवला आहे. आता उद्या ज्यावेळेस कट करू त्यावेळेस त्याची टेस्ट आम्हाला कळेल आणि त्यावेळेस बघूया कसा लागतोय ते. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला cake आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पु- उद्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye, good night.